सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala तालुक्यातील कसबा ठाणे इथं एक वर्षांपूर्वी झालेल्या निवडणुकीत जय हनुमान गाव विकास पॅनेलनं निर्विवाद सत्ता स्थापन केली होती. पहिल्या उपसरपंच पदाचा मान ऋषिकेश पाटील यांना मिळाला होता. कार्यकाल संपल्यानंतर ऋषिकेश पाटील यांनी राजीनामा दिल्यानं नूतन उपसरपंच पदाच्या निवडीत साऊताई दीपक पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
panhala तालुक्यातील कसबा ठाणे ग्रामपंचायतीची निवडणूक एक वर्षापूर्वी अटीतटीनं झाली होती. त्यामध्ये जय हनुमान गाव विकास पॅनलनं विरोधी गटावर मात करून सत्ता स्थापन केली होती. दरम्यान लोकनियुक्त सरपंच पदाचा मान उच्चशिक्षित प्राजक्ता पाटील या युवतीला मिळाला होता. तर सदस्यांना उपसरपंच पदाची समान संधी देण्याचं ठरलं होतं. प्रथम उपसरपंच पदाचा मान ऋषिकेश पाटील यांना मिळाला. मुदतीनंतर ठरल्याप्रमाणे ऋषिकेश पाटील यांनी राजीनामा दिल्यानं उपसरपंचपदी साऊताई दीपक पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच प्राजक्ता पाटील यांच्या अध्यक्षतेखाली निवड प्रक्रिया पार पडली. निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामसेविका कुंभार यांनी काम पाहिलं. तसंच यशवंत श्रीपती पाटील यांनी तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झाल्याचं सरपंच पाटील यांनी जाहीर केलं. निवड जाहीर होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी दिलीप पाटील, स्नेहदीप पाटील, निवास पाटील, गामा पाटील, युवराज पाटील, कुलदीप पाटील, उमेश पाटील, अक्काताई मेडशिंगे, सविता पाटील, संगीता पाटील, सुनीता कांबळे, विशाल पाटील, दिलीपराव पाटील, जीवन कांबळे, प्रकाश कांबळे, विश्वास कांबळे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.